हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
तर तुम्हाला तर माहीतच आहे की तुमच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती ताज्या रेकॉर्डिंग दिल्या जातात.
हो.
आणि सर आता बरेच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सरांचे सोशल मीडिया लिंक म्हणजे कोणते आहे बुवा, कोणत्या सोशल मीडियावरती सर लवकरात लवकर व्हिडिओ टाकतात आणि जिल्ह्यावाईज माहिती कोणत्या सोशल मीडियावरती देतात. तर सर तुमच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्या सोशल मीडियाचे लिंक सांगावे सर.
<laughs> नक्कीच नक्कीच. कमेंट केल्या असतील तर बघा, आपण काय करतोय, आपलं फेसबुकचं एक तोडकर हवामान अंदाज सर्च केल्याच्यानंतर 20,000 फॉलोअरचं एक पेज आपण आत्ता बनवलं आहे 8-10 दिवसापूर्वी.
हो हो.
त्यानंतर इंस्टाग्रामला देखील तेच आहे, सेम टू सेम आहे तोडकर हवामान अंदाजच 6-7 हजार शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचलं आहे.
हो हो.
आणि विशेषतः म्हणजे तुमच्या मी आता एक तुम्हाला तासाभरापूर्वी एक रेकॉर्डिंग पण दिली, त्यामध्ये लातूर बीडला 80% व्याप्तीचा पाऊस कसा पडेल हे देखील सांगितलेलं आहे.
बरोबर आहे सर.
आणि आता ही रेकॉर्डिंग परत कशाला करायची मला ते देखील सांग, प्रश्न विचारा.
तर सर आता बरेच शेतकरी मित्रांचे कमेंट येत होते की सर आता जुलैची कंडिशन कशी राहणार, म्हणजे आता जुलैची सुरुवात होत आहे आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे की तुम्ही एक 19 तारखेपूर्वी एक अंदाज दिला होता 18 तारखेला. 18 तारखेला तुम्ही सांगितलं होतं की 19 आणि 20 तारखेला चांगला पाऊस होणार. आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते पाऊस सुद्धा आमच्या भागामध्ये 100% झालेला आहे आणि तो अंदाज जो आहे तो 100% खरा ठरलेला आहे.
हो.
आणि त्यानंतर तुम्ही एक अपडेट 22 किंवा 23 तारखेला दिली होती आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही 24 तारखेपासून पाऊस राहणार, परंतु 12 तास लेट आला पण पाऊस थेट आला सर.
हां हां.
म्हणजे तो बी अंदाज 100% खरा ठरलेला आहे. पण आता बरेच शेतकऱ्यांचे असे फोन येत होते मला की सर आता पुढील जुलैची कंडिशन कशी राहणार, म्हणजे त्यांना माहीत आहे की जे तुमचे दूरचे अंदाज राहतात ते 100% खरे ठरत असतात.
हां हां. चालेल चालेल.
हो तर.
बघा, आज पण आपण लाईव्ह घेतोय आपल्यावरती. तत्पूर्वी 3 जुलैपर्यंत लातूरचं जे स्वप्न आहे रिमझिम पावसाचं, दुबार पेरणीचं संकट टाळण्याचं, हा रिपोर्ट तुम्हाला मी मागे आता एक तासाभरापूर्वी रेकॉर्डिंग दिलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं आहे.
हो. हो हो.
पण आता हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय की लातूर, बीड, नांदेड, परभणीच्या सर्व तालुक्यांना, सर्व भागांना ह्या 80% व्याप्ती जाहीर करतोय. रिपोर्ट चांगलेला आलेला आहे. तो रिपोर्ट परत एकदा सांगतोय की मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला मी ठाकरे सर दिलेला आहे, तो देखील ऐकावा.
बरोबर आहे.
आणि ही कंडिशन का होते, कारण की छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये एक मोठं लो प्रेशर बनतंय आणि याच कालखंडामध्ये हे जे वारे वाहतात, हे पहिली गोष्ट तुमच्या भागामध्ये हे वारे जे आहेत ना, हा मेन अडथळा आहे.
हं.
ह्युमिडिटीची जी लेवल आहे ही त्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे एका हाताने जशी टाळी वाजत नाही तसं ह्या ढगांचं सुद्धा असतं.
हो.
तिथपर्यंत ह्या ह्युमिडिटीचा जो गुरुत्वीय शक्तीचा जो प्रभाव असतो तो पोहोचलाच पाहिजे. तर ह्या कालांतरामध्ये काय होणार आहे, मेन कारण म्हणजे एक तर लो प्रेशर आहे पूर्व भागामध्ये आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्या भागामध्ये त्या टायमिंगला वारे अजूनही कमी होतात, 60 वरती आणि 40 वरती येत आहेत.
हां. हो.
सध्या ते 80 ते 70च्या स्पीडने आहेत आणि नंतर मागच्या काळामध्ये ते 120च्या पर आवर्स किलोमीटरने चालत होते.
हां, हां.
त्यामुळे हा फायदा ह्या तालुक्यांना, ह्या जिल्ह्याला इथे होऊ शकतो. आणि पूर्व विदर्भाचं जर सांगायचं म्हटलं, जुलैची पहिली सुरुवात जी आहे ती खूप भयंकर आहे. म्हणजे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ पासून खालचा भाग, वाशिम वगैरे, याच्यामध्ये हिंगोली वगैरे पण घेणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर जे काही पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे आहेत यांना सलग 29ला रात्री काही ठिकाणी यांना 70 ते 80% व्याप्ती, म्हणजे सर्वदूर सारखा 29ला रात्री येतोय.
हो. हां.
आणि 30 तारखेपासून ते 3 जुलैपर्यंत जुलैच्याच तारखेला हा पाऊस उघडणार नाही. 3 दिवस आहे. पेरणीचं जे नियोजन असेल, काही कुणाचं खताचं नियोजन असेल किंवा कुणाचं आणखीन काही कामाचं नियोजन असेल, ह्या 3 दिवस ठप्प राहू शकतो. त्यामुळे ह्या 1-2 दिवसामध्ये आजच्या 28ला आणि 29ला ते पूर्ण करण्याचा आपला स्वतःच्या नियोजनानुसार ते प्रयत्न करा.
हो.
आणि ह्या काळामध्ये काही भागांमध्ये अतिवृष्टीचे संकेत आहेत, त्यामुळे त्या पद्धतीने तो अलर्ट देखील समजून घ्या.
हं.
आणि विशेषतः जुलै महिना जो आहे तो पश्चिम महाराष्ट्राला थोडा पोषक राहू शकतो. 3 जुलैच्या आसपास अहिल्यादेवीनगर परिसर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, यांना 70-75च्या व्याप्तीनुसार चालणार आहे. सध्याची व्याप्ती जी आहे ती 45 आहे. त्यामुळे तुम्हाला समजून जाते की आता ही जी 40% व्याप्ती आहे, इथून चालला समोरून पट्टा सटकारा, इकडून चालला डाव्या साईडने सटकारा, हे तुम्हाला फक्त पाहायला मिळते, पण तुमच्या शेतापर्यंत ते पोहोचत नाही. त्यात पुन्हा हे भयंकर वाहणारे वारे, हे जे वारे आहेत हे भलेही 4-5 तारखेपर्यंत चालले असतील, 3 तारखे 2 तारखेपर्यंत, पण ते कमजोर होत कमजोर होत बंद पडणार आहे. एकदमच त्या दिवशी बंद पडणार नाही. त्यामुळे तुमचंही स्वप्न जे आहे ते 2 ते 3 जुलैच्या आतमध्ये पूर्ण होण्यासाठी पोषक परिस्थिती ही निर्माण आहे.
हां, हां.
आणि जुलै महिना जो आहे, जुलै महिन्याचा तुमचा मुख्य प्रश्न जो होता त्याचाही आपण आजच्या ह्या लाईव्ह व्हिडिओमध्ये पूर्ण करूयात की जुलै महिन्यामध्ये काय होणार आहे की वारे पहिले कमजोर होणार आहेत.
हो, हो. हं.
त्यामुळे जुलै महिना जो आहे, जुलै महिना हा स्थानिक लेवलला, स्थानिक वातावरणाला पोषक ठरू शकतो. म्हणजे कसं आहे की आता बघितलं आपण की काही भागांना 12 जूनपासून ते आजच्या तारखेपर्यंत जवळपास 17-18 तारखेपर्यंत हा खंड स्वरूपामध्ये पावसाळी वातावरणासंदर्भातला हा पाऊस राहिलेला आहे. म्हणजे आला सटकारा तर ठीक आहे, नाही तर पाऊस नाही.
हो.
पण विदर्भाचं जर पावसाचं संकट आहे तिथं आता संपल्यातच जमा आहे.
बरोबर.
एक दिवस यांना विदर्भाला कदाचित असं वाटू लागेल की 5 तारखेपर्यंत आम्हाला ओला दुष्काळ होता, ठीक आहे, हे संकेत यांचे आहे.
हं. हं, हं. हं.
पण मराठवाड्याची जी परिस्थिती आहे, त्या वाऱ्यामुळे जी किचकट झालेली आहे, ही किचकट परिस्थिती ह्या 3 जुलैच्या आतमध्ये भरून निघेल. कॉमन जी तारीख आहे ती 2 जुलै लातूर, बीड, परभणीसाठी आहे आणि जी कॉमन तारीख असेल चांगल्या पद्धतीने पुणे, सातारा वगैरे भागासाठी, सांगलीसाठी ही 3 जुलै आहे.
हं, हं.
म्हणजे ह्या 3 जुलैपर्यंत यांना पावसाचे 3 प्रकार आहेत. काही ठिकाणी चांगला ते अति चांगला.